मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार व पोलीस अधीक्षक या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही मराठा समाजाला नेमकं काय आश्वासन देणार, कोणाकडे मांडणार आहे त्यांचं मागणं? तसेच मॅडम, काय सांगाल, या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं मागणी आली आहे, तुमचं काय पत्रक आहे, तुम्ही काय द्याल त्या- म्हणजे नेमकं काय प्रोसेस करणार आहे? काय पत्रक द्याल मराठा समाजाच्या त्यांच्या शासनाला त्यांच्या शासनाला त्यांच्या घरच्यांना एक शासकीय नोकरीत घ्यावं असं म्हणणं आहे त्यांचं आहे, तर काय सांगाल तुम्ही?
त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या वरिष्ठ स्तरावरच्या आहेत, तर त्या आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवून देऊ आणि जो मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत अर्थसहाय्य मिळण्याबाबतचा प्रस्ताव आहे तर तो आम्ही तयार केलेला आहे आणि एस डी ऑफिसला सादर केलेला आहे.
पण जोपर्यंत त्यांच्या शासकीय नोकरीत वगैरे घ्यावं तोपर्यंत आम्ही पार्थिवाला निध अंत्यविधी करणार आहे असं त्यांचं मागणं आहे. त्या काही होतील का पुढे प्रोसेस? आपण त्या शासन प्रशासनाला मांडाल का परिवाराच्या वतीने किंवा मराठा समाजाच्या वतीने?
आम्ही वरिष्ठ कार्यालयाला अ, या सगळ्या मागण्या मान्य अ, मांडलेल्याच आहेत, त्यांच्याकडे सादर केलेल्या आहेत. त्यांच्याकडनं ज्या सूचना येतील त्यानुसार यामध्ये तो निर्णय.
म्हणजे या ठिकाणी अ, प्रशासनाच्या वतीने देखील या ठिकाणी हालचाली चालू आहेत. त्यांच्या समाजाला किंवा त्यांच्या घरातील व्यक्तींना कशा प्रकारे न्याय देता येईल असं त्यांचं म्हणणं आहे. पात्रा Marathwada Live News, जनतेचा मी नागेश लांजी, कॅमेरामॅन अहमदपूर.